अळूवडी ही सर्वांना खूप आवडते, पण ती करायला त्याचा रोल करायला खूप अवघड जातो, म्हणून आपण ती करण्यासाठी खूप वेळा टाळतो. पण आज मी तुमच्यासाठी अगदी सोपी पद्धत घेऊन आलेली आहे. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं मी पाच ते सहा अशी अळूची मीडियम साईजची पानं घेतलेली आहेत. सर्वप्रथम ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण चाकूच्या साहाय्यानं ह्याचं जे देठ असतं ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ह्याच्यावर जे पीठ लावतो किंवा ह्याची घडी घालतो ती घालायला आपल्याला सोपी पडते. या तऱ्हेनं आपण ही सर्व देठं काढून घेणार आहोत. इथं बघू शकता सर्व पानांची मी देठं काढून घेतलेली आहेत. आता लाटण्याच्या साहाय्यानं आपल्याला ह्या शिरा आहेत त्या थोड्याशा हलक्या हातानं लाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्या शिरा आहेत त्या मऊसूत होतात आणि आपल्याला पानांची घडी घालायला अगदी सोपे जाते. ही जर ट्रिक तुम्ही वापरली तर त्या आपल्याला पा पानांची घडी घालायला खूप सोपे जाते. आता या अळूवडीला लागण्यासाठी आपण एक पीठ तयार करून घेऊया. इथं मी एक कप बेसन घेतलेलं आहे आणि त्याच वाटीनं इथं अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा इथं मी लाल तिखट वापरणार आहे. एक चमचा ओवा आहे तो हातावर थोडासा क्रश करून मग ह्याच्यात वापरायचा. ओवा नक्की वापरा. हिंग आहे तो पाव चमचा घातलेला आहे. आणि इथं मी पाच सहा आमसुलं आहे ती भिजत घालून त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. ते साधारण एक वाटीभर घातलेलं आहे, छोटी वाटीभर. त्यानंतर आपल्याला एक चमचा गूळ घालायचा आहे, कोथिंबीर भरपूर घालायची आहे. आणि हे आता पीठ आहे ते आपल्याला छानपैकी कालवून घ्यायचं आहे. इथं हे हातानंच मी मिक्स करत आहे, कारण आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी आहे ती अगदी पातळ करायची नाही आहे. हलकंसं हे पीठ आपण भज्याला करतो त्याप्रमाणे घट्टसरच ठेवायचं आहे. इथं आपलं पीठ आहे, इथं दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता ज्या चाळणीमध्ये आपण आळूची पानं वाफवणार आहोत त्या चाळणीला पहिल्यांदा आपण तेल लावून घ्यायचं आहे, कारण ह्यात आळूवडी आहे ती चिटकायला नको. आपण आळूवडी आहे ती डायरेक्ट ह्या चाळणीत तयार करणार आहोत. आता सर्वप्रथम जे मोठं पान होतं त्यातलं ते मी घेतलेलं आहे. आता हे पान आपल्याला ह्या चाळणीमध्ये असं पसरून ठेवायचं आहे आणि ह्याला हलक्या हातानं आपल्याला पीठ पूर्ण पानाला लावून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ आहे ते पूर्ण पानाला लावून घ्यायचं आहे, म्हणजे जे पीठ आहे ते वाफवल्यानंतर पूर्ण पानाला लागलं पाहिजे. आता इथं बघू शकता मी पूर्ण पानाला पीठ लावून घेतलेलं आहे. आता वरची जी पानाची बाजू आहे ती आपण इथं अशी दुमडून घेणार आहोत. या पानाला आपण असा चौकोनी आकार देणार आहोत. खालून पण हे पान दुमडून घ्यायचं आहे. आता जे दुमडलेल्या बाजू आहेत चारी बाजूने हे छान असं दुमडून ह्याला चौकोनी आकार करून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याला जे पदर आहेत ते खूप असे सुटले जातात. आता जे आपण घडी घातलेली पानं आहेत त्याला पण आपण हलकंसं पीठ लावून घेणार आहोत. आता आपण दुसरं पान लावून घेऊया. आता ह्यावरच आपण हे दुसरं पान लावून त्याला पण सर्व बाजूंनी पीठ लावून घ्यायचं आहे. इथं बघू शकता लावून घेतलेलं आहे. परत तीच पद्धत आपल्याला वापरायची आहे. पानाला आपण चौकोनी आकार देणार आहोत. इथं मी दोन्ही बाजूनच फक्त पान दुमडलेलं आहे, कारण हे पहिल्यापेक्षा छोटं पान होतं. आता जे दुमडलेलं आहे त्याला पण पीठ लावून घ्यायचं आहे. या प्रकारे आपण सर्व पानं ना पीठ लावून घ्यायचं आहे आणि एकमेकावर असे घडी घालून ते चौकोनी आकार तयार करून घ्यायचा आहे. खूप वेळा आपण पानांचा रोल तयार करतो, तो चुकतो, तो नीट होत नाही, तर अशी पद्धत तुम्ही नक्की वापरा. आता इथं पानांना सर्व लावून झालेलं आहे पीठ. आता त्यावर हलकीशी आपण तीळ लावून ते सजावटीसाठी आपण हे छान असे तीळ लावून घेणार आहेत. जेव्हा आपण उकडतो त्यावेळा खूप छान दिसतात. आता उकडण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यावर अशी चाळणी ठेवून त्याला झाकून एक पंधरा मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे. इथं बघू शकता छान असं हे पीठ आहे ते शिजलं गेलेलं आहे. इथं बघू शकता तीळ लावल्यामुळं आपली वडी आहे ती खूप छान दिसत आहे. आता ही आपण एका डिशवर काढून घेऊया. इथं मी काढून घेतलेली आहे. हलकीशी ही थंड झाल्यानंतर तिचे आपण काप करून घेणार आहोत. इथं बघू शकता छान अशा वड्या कापल्या जात आहेत, म्हणजे आपलं जे बेसन लावलेलं आहे ते छान असं शिजलं गेलेलं आहे. या प्रकारे तुम्ही जर वडी केली तर अजिबात वेळ लागत नाही, पटकन अशी वडी तयार होते आणि खायला पण ही खूप अप्रतिम लागते. आता हे कापून झालेले आहेत, मी एक वडी दाखवते. इथं बघू शकता किती छान असे लेयर्स पडलेले आहेत आणि दिसायला पण ही खूप अप्रतिम लागते. आता ह्या आपण सर्व वड्या आहेत त्या तळून घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे. आता हलक्या हातानं आपण ह्यात वड्या सोडून घेऊया. अगदी कमी आचेवर ह्या तळून घ्यायच्या आहेत, नाही तर त्या पटकन करपून जातात. या वड्या आता आपल्याला दोन्ही बाजूनं छान अशा खरपूस भा तळून घ्यायच्या आहेत. इथं बघू शकता छान अशा वड्या ह्या तळल्या गेलेल्या आहेत आणि ह्याला जे लेयर्स पडले ते पण खूप छान पडले गेलेले आहेत. अगदी खुसखुशीत ह्या तयार होतात. तुम्ही अशाच जर उकडून जरी ठेवल्या तरी पाच सहा दिवस फ्रीजमध्ये आरामात ह्या राहू शकतात आणि जेव्हा वाटेल तेव्हा ह्या आपण तळून खाऊ शकतो.
तर अगदी ही सोपी आणि पटकन तयार होणारी ही अशी अळूवडी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन रेसिपी टाकते तर त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि जराही माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या नातेवाईकांसोबत, फ्रेंडसोबत नक्की शेअर करा आणि मला कॉमेंट करून सांगा तर कशी वाटली ही अळूवडी. Thank you.